ट्रॅफिक सिग्नलवरती तुम्ही उभे आहात, रेड सिग्नल आहे, पन्नास साठ सेकंड बाकी आहेत, समोरून गाड्या येत नाहीयेत, पोलीस पण नाहीये. तुमचं डोकं तेव्हा सांगेल की चल, कशाला थांबतो एवढा वेळ, जाऊ नको. पण आतून आवाज येईल की नाही, हे चुकीचं करतोय, असं करू नको, कारण की कदाचित गाडी आली समोरून किंवा पोलीस आला अचानक तर आपल्याला धरेल आणि ऍक्सिडेंट होऊ शकतो, प्रॉब्लेम होऊ शकतो, पैसे द्यावे लागतील. हे आतून आवाज येतो, तरी आपण डोक्याचं ऐकून ते सिग्नल तोडून जातो आणि आपल्याला असं वाटतं की चला आपण जिंकलो, तेवढे पन्नास साठ सेकंड वाचले. तुम्हाला सांगतो, ही सवय तुम्हाला जर लागली तर प्रत्येक वेळेला तुम्ही शॉर्टकट काढाल आणि तुमच्या डोक्याचं ऐकाल, जेव्हा की डोक्याचं ऐकण्यापेक्षा आपण डोक्याला सांगायला पाहिजे, इन्स्ट्रक्शन द्यायला पाहिजे. आणि आतून जेव्हा तुम्हाला आवाज येतो तेव्हा तुमच्या भल्यासाठी गोष्टी असतात. म्हणजे काय नेमकं, तुम्हाला माहिती आहे सकाळी लवकर उठणं चांगलं आहे, अभ्यास करणं चांगलं आहे, पैसे कमवण्याच्या गोष्टी शिकणं चांगलं आहे, आपले स्किल्स वाढवणं चांगलं आहे, आपल्या आयुष्यात सक्सेसफुल होण्यासाठी या सगळ्या गोष्टींची गरज आहे. पण तुम्हाला डोकं सांगेल उद्या करू, नंतर करू, परत बघू कधीतरी, आता राहू दे, तसं तसं राहू दे, बघू नंतर. पण मनातून आवाज येईल की नाही, आता करणं गरजेचं आहे, नाही हे करणं गरजेचं आहे, सकाळी उठणं, एक्सरसाइज करणं, अभ्यास करणं, पुस्तक वाचणे किंवा नवीन स्किल्स अक्वायर करणं गरजेचे आहे. तर ते मनाचं ऐका. आणि जर तुमचं मन सांगायचं बंद झालेलं असेल आतापर्यंत, आतून आवाज येत नसेल, तर समजून घ्या तुमची वाट लागलेली आहे आणि तुम्हाला थोडंसं मेडिटेशन करून परत जागेवरती यावं लागेल आणि मनाचं ऐकून तुम्हाला आयुष्यात डिसिजन घ्यावे लागतील. काहीही असो, मनाचं ऐका, खूप कामात येईल.